लख लख पाहिलं मातीसाठी लढणारा. चला या पटकन लाईव्हला मित्रांनो. या मित्रांनो लाईव्हला. आज खूप झोप येते मला, खूप थकली मुळे. Tag me message please. जे कोणी आले त्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि माझा आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येत नसेल तर प्लीज सांगा. माझा आवाज येतोय का सगळ्यांना? सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईबर करा. लाईक द्या पटापट, व्हिडिओला लाईक द्या माझ्या.
खरंच खूप तब्येत खराब आहे, खूप अंग दुखते आज. आवाज येतोय का सगळ्यांना माझा? साथिया साथिया. कालच्या लाईव्ह मध्ये मला खूप चांगला रिस्पॉन्स होता बरं का. आज काय झालं, आज कुठे गेले सगळे? साथिया पगले से दिल ने ये क्या किया. आठ वाजलेले आहे. सुन लिया सुन लिया. जाऊ दे, तुम्ही सगळ्यांनी गाणं तरी ऐका आता माझं. तुझको दीवाने ने सुन लिया, ये तो मचल मचल के गा रहा है, सुन नहीं सिगन. बदमाश दिल तो ठग है बड़ा, बदमाश दिल ये तुझसे जुड़ा, बदमाश दिल मेरे सुने न जिद पे अड़ा. साथिया साथिया पगले से दिल ने क्या किया, चुन लिया चुन लिया. हॅलो, मी मस्त, तुम्ही कसे आहे? चला पटापट मेसेज करा आणि व्हिडिओला लाईक द्या मला. कोण आहे हा बावळट? काही पण मेसेज टाकतात बावळट सारखे. मेसेज नीट नसेल ना टाकतायत, चांगले तरी मेसेज टाका रे. चला या पटापटा लाईव्हला या मित्रांनो. गालावर काय डोळ्यात बुंदी ओठावर खुली. हाय नमस्कार साकू.
सगळ्यांना नमस्कार. चला लाईक द्या पटापटा व्हिडिओला. अच्छा, इंडियन, इंडियामध्ये राहते बाबा मी. आवाज येतोय का सगळ्यांना माझा? आवाज येत नसेल तर तसं सांगा, माझ्या घरामध्ये रेंजचा प्रॉब्लेम आहे जरा. Yes, bye bye, tata, bye bye. व्हिडिओला लाईक द्या पटापटा. कुठून बोलता आहात तुम्ही सगळे, मला मेसेज टाका प्लीज. पाहणारे सूर सावरे. सगळ्यांचं ज्योत्स्ना युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. कोणाला असं वाटतं की मी कमेंटचा रिप्लाय देत नाही? काल मला बोलले भरपूर जण, मी कमेंटचा रिप्लाय देत नाही. सगळ्यांना रिप्लाय देऊन पण असे लोक बोलतात, वाईट वाटतं थोडस असे बोलल्यानंतर. हाय. जवळजवळ सगळ्यांना माहित झालंय वाटतं आता मी पुण्याला राहते असं. तसं पण मी काय लपून छपून काय करायचंय बरं, जे आहे तरी खरं सांगायचं रिअल मध्ये. कशाला सांगायचं उगाच खोटं की मी इकडे राहते आणि तिकडे राहते, नाही का? सगळ्यांना जे आहे ते खरं सांगायचं, त्याच्यामुळे मी सगळ्यांना खरं सांगून आपलं मोकळ होते. तर काय. यस, ओळखत आहे. सगळ्या सगळ्यांना ओळखते मी.
यस, ओळखत आहे. सगळ्यांना सगळ्यांना ओळखते मी. यस, ओळखत आहे.
लातूर I think. एवढं कन्फर्म नाही बरं का, पण लातूर I think बहुतेक. चला व्हिडिओला लाईक द्या सगळ्यांनी.
Thank you. Hi hi Balaji दादा. चला व्हिडिओला लाईक द्या सगळ्यांनी. अच्छा, लातूर. नाही अजून, आज खूप कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा, त्याच्यामुळे आज बाहेरून मागवलंय खायला. सुट्टीच्या दिवशी काय होतं माहितीये का, म्हणजे घरातल्याच कामामध्ये दिवस जातो, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे मग बाहेरूनच मागवलं होतं. कशावरनं भारी आहे आम्ही? आम्ही तर खूप साधे सिंपल आहे. कालचा माझा कोणी कोणी व्हिडिओ बघितलाय? कालचा व्हिडिओ मी खूप इम्पॉर्टंट टाकलाय, व्हिडिओ पण बघत जा. अच्छा, thank you. <laughs> कसं आहे माहितीये का, म्हणजे अं, लोक जर आपल्या व्हिडिओला चांगलं म्हणतायत तर काय हरकत आहे बोलायला, नाही का? असं ह्या मताची मी आहे. जशी माझी घरची फॅमिली तशी माझी युट्यूब फॅमिली सुद्धा आहे. तुम्ही माझी फॅमिलीच आहात, त्याच्यामुळे मी सगळ्यांना रिप्लाय पण देत असते आणि सगळ्यांना बोलत पण असते. काय वाटतं तुम्हाला सगळ्यांना? झोप येते बरं का मला आज, खूप थकली मी आज खूप घरातले काम आवरून. ओके, या नक्कीच, आले तर नक्कीच भेटू. मेसेज करा मला एक. नक्कीच पुण्यात आले तर नक्कीच भेटू.
कालचा व्हिडिओ माझा कोणी कोणी बघितला? प्लीज मला मेसेज टाका. कालचा व्हिडिओ मला कळू तरी द्या किती लोकांनी बघितलं माझा. खूप इम्पॉर्टंट गोष्टीवर व्हिडिओ बनवला होता मी काल. नाही अजून जेवण झालं, जेवण करू आता. तरी जेवायला मला दहा साडे दहा वाजतात. लवकर स्वयंपाक होऊन पण मला लवकर भूक लागत नाही, कारण जेवायची इतकं लवकर सवयच नाहीये. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? राजेंद्र दादा, हा राजेंद्र दादा, हॅपी मिस्टर नाही, ओके. माझे मिस्टर का? माझे मिस्टर इंजिनियर आहेत. व्हिडिओला लाईक द्या. गौतावणीचे पैसे म्हणजे मला नाही कळलं. गौतावणीचे पैसे म्हणजे काय? नाही कळलं मला. हाय बालाजी दादा. गौतम पैसे म्हणले आपल्याकडे. गौतम नाही समजते बरं का मला खरंच, सॉरी. Thank you video छान बनवल्याबद्दल. नाही कोणते व्हिडिओ माझे बरं का इतके इम्पॉर्टंट नसतील, पण कालचा व्हिडिओ खरंच खूप इम्पॉर्टंट गोष्टीवर बनवलाय मी, म्हणून सगळ्यांना सांगत असते की तो व्हिडिओ प्लीज बघा सगळ्यांनी. कोणाचा तरी जीव वाचेल माझा व्हिडिओ बघून. आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघत जा.
म्हणजे कशी दिसते मी वेगळी वेगळी म्हणजे नेमकं मला नाही कळलं. व्हिडिओ मध्ये वेगळी आणि अशी वेगळीच. तुम्ही पैसे म्हणजे तुमच्याकडे. कशी दिसते मी सांगा मला. व्हिडिओ मध्ये वेगळीच आणि अशी वेगळीच मला नाही कळते. चोवीस कॅरेट. अच्छा. व्हिडिओला लाईक द्या प्लीज. नाही शी मच्छी वगैरे नाही खात मी, मटन बिलकुल नाही आवडत मला. मच्छी मला शक्यतो खाल्लेली नाही आठवत. अच्छा, व्हिडिओ मध्ये भारी दिसतात आणि अशी नाही दिसत आहे कसं भारी? अशी चांगली नाही दिसत आहे का मी? अच्छा. व्हिडिओ हे दिवसाचे केलेले असतात आणि रात्री अंधार असल्यामुळे मग असं लुक दिसत असेल. व्हिडिओचा कलर चेंज होतो का माझा कलर चेंज होतो? दिसताय हो भारी. Okay, thank you. बरं बोललात बरं का, भारी दिसते असं, तरी पण thank you, काय हरकत नाही. आणि त्यात माझ्या घरात खूप रेंजचा प्रॉब्लेम असतो.
भारी तुमचे व्हिडिओ भारी तुमची. फिरायला जावं वाटाय माहिती का? तुमचे व्हिडिओ लय भारी तुमचं सगळं. तर उद्या मला लास्टचा दिवस आहे बरं का लाईव्ह यायचा. खूप कंटाळा येतो जॉब करण्याचा. संजय गोरे ह्या युट्यूब चॅनलला पण प्लीज सबस्क्राईबर करा बरं का. ते माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे. त्याला जाऊन प्लीज सबस्क्राईबर करा संजय गोरे ह्या युट्यूब चॅनलला. चला मित्रांनो, लाईव्ह आता बंद करते मी. कोणाला बोलायचं असेल तर बोलू शकता पाच मिनिटं. ओके, नक्की बनवेल. अगं बाय बाय. एक व्हिडिओ बनवलाय बरं का मी त्याच्यावर, परत एकदा नक्कीच बनवेल. साडी नेसून बनवणार आहे मी त्याच्यावर व्हिडिओ. तो जो सिंगर आहे ना त्या गाण्याचा, तो माझ्या गावचा आहे. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. त्याची बहीण आहे ना माझी. ओके, नक्की बनवेल. मस्त गाणं आहे बरं का, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. घालून सुट बूट टाय, अगं बाय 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 बाय.
अच्छा, पाठ झालंय का? म्हणा मग आता पाठ झालंय तर दाखवा म्हणून. चलो फ्रेंड, बाय, गुड नाईट. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय सगळ्यांना. राज.